तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आता एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर म्हणजेच सुमारे तीन हजार एकर जमिनीचे संपादन करण्यात येणार आहे. भूसंपादनासाठी शेतकऱ्यांकडून संमतीपत्रे स्वीकारण्यात आजपासून सुरुवात झाली आहे. विमानतळासाठी जमीन देण्यास शेतकरी स्वतःहून पुढे येत असल्याचे चित्र दिसत आहे. भूसंपादनासाठी संमती देण्यास पहिल्याच दिवशी सातशे साठ शेतकऱ्यांनी सुमारे एक हजार सत्तर एकर क्षेत्रासाठी संमतीपत्रे जिल्हा प्रशासनाकडे दिली आहे. पुरंदर विमानतळ भूसंपादनासाठी शेतकरी येऊ लागले असून विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, पारगाव, मुंजवडी, खानवडी या सात गावांमधील जमिनीचे संपादन करण्यात येणार आहे. पूर्वीच्या अधिसूचनेनुसार हे क्षेत्र दोन हजार सहाशे त्र्याहत्तर इतके होते. आता त्यात एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरची कपात करून हे क्षेत्र एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर करण्यात आले आहे. भूसंपादनासाठी काल सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्टपासून संमतीपत्र स्वीकारण्यास जिल्हा प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली आहे. संमतीपत्र सादर करण्यासाठी एकवीस दिवसाची मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत संमती देणाऱ्या शेतकऱ्यांना विकसित भूखंडासह चार पट मोबदलाही देण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितले की आज पहिल्या दिवशी सातही गावात सुमारे सातशे साठ जागा मालकांनी संमती जिल्हा प्रशासनाकडे सादर केली आहे. सुमारे एक हजार सत्तर एकर जागेची ही संमतीपत्रे आहेत. भूसंपादन देण्यात येणाऱ्या सातही गावांपैकी पारगावमधून सर्वाधिक म्हणजे दोनशे वीस जागा मालकांनी संमतीपत्रे दिली आहेत. याचा परतावा निश्चित झाला आहे. दबाव आणणाऱ्यांवर कारवाई करणार, जिल्हाधिकारी यांचा इशारा. हे जमीन मालक आहेत, त्यांना त्यांच्या जमिनीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार आहे. विमानतळासाठी ज्या मालकांनी संमतीपत्रे सादर करायची आहेत परंतु ती करू नयेत, यासाठी संबंधित शेतकऱ्यांना कोणी दबाव आणत असेल तर शेतकऱ्यांनी घाबरू नये असा दिलासा देत जिल्हाधिकारी डुडी यांनी दबाव आणणाऱ्यांवर प्रशासनामार्फत कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.